ठाणे.
नरेंद्र मेहत्रे कल्याण, पहिला पुकार आपल्यासाठी. कल्याण टीम मॅनेजर उपलब्ध होत नाही.
माती आखाडा क्रमांक दोन कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो माजी नगरसेवक किशोरजी डागवाले साहेब, त्याचप्रमाणे मोहितजी पंजाबी, हितेशजी ओबेराय, विशालजी पवार, प्रमोदजी कुलकर्णी,
ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टी विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळेपट्टी. चालू कुस्तीनंतर कुस्ती लागणार. पैलवान तयार व्हा.
त्याचप्रमाणे संतोषजी वेताळ हिंद केसरी, प्रदीप मामा जगदाळे यांना विनंती करतो की माती आखाडा क्रमांक दोन वर आपण उपस्थित राहायचे.
नरेश मेहत्रे कल्याण, दुसरा पुकार आपल्यासाठी.
हमाल पंचायतचे अध्यक्ष अविनाश
संपलेल्या कुस्तीमध्ये
कल्याण टीम मॅनेजर नोंद घ्या.
तात्या फुले यांनाही विनंती की आपण माती आखाडा क्रमांक दोन वर उपस्थित राहायचंय. दादाजी पांडे यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना घेऊन त्या ठिकाणी जायचंय.
ओंकार पाटील मुंबई शहर पैलवान.
अंतिम आणि तिसरा पुकार
गणेश घुले पाटील.
अविनाश तात्या
नरेश मेहत्रे कल्याण गैरहजर असल्यामुळे वेताळ शेळके सोलापूर याला पुढे चाल देण्यात आलेले आहे.
स्वस्तिक वाकडे ठाणे ग्रामीण लाल कास्टूम, चैतन्य साबळे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
मोहितजी पंजाबी, हितेशजी ओबेरॉय, विशालजी पवार, प्रमोदजी कुलकर्णी यांना विनंती आहे की आपण माती आखाडा क्रमांक दोन वर उपस्थित राहायचंय.
ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती.
सागरजी.